नमस्कार मंडळी, आज सबंध देशभरात मोठ्या उत्साहात आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा होतोय. 150 वर्षे इंग्रजांच्या आधिपत्याखाली असणारा आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 साली स्वतंत्र झाला. पण त्यासाठी शेकडो आंदोलनं झाली, असंख्य बंड झाले, हजारो क्रांतिकारकांना आपला जीव गमवावा लागला आणि आज आपण आपल्या देशाचा 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. सकाळी 8 वाजता दिल्लीमधल्या लाल किल्ला इथं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ध्वजारोहण केलं. मग नियोजित कार्यक्रम पार पडला. पण मंडळी, स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय सण आहेत आणि आपण प्रत्येक भारतीय हे सण अभिमानानं साजरा करत असतो. पण हे 2 दिवस साजरं करण्यात काही महत्त्वाचे फरक आहेत, याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? प्रजासत्ताक दिनादिवशी राजपथ तर स्वातंत्र्य दिनादिवशी लाल किल्ला अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे दिन साजरे करण्याच्या पाठीमागं नेमकी कारणं काय आहेत, याच प्रश्नांची सविस्तर उत्तरं पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi.